नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी सुद्धा माझ्या पद्धतीने बटाट्याचे पराठे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या इथे मी कणिक घेतलेली आहे, पूर्ण गव्हाचं पीठ घेतलं आहे. काही लोक अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा घेतात, तर काही लोक पूर्ण मैदा वापरतात. आपल्या आवडीनुसार आपण कोणतं हवं ते पीठ घेऊ शकतो. यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि पोळीसाठी आपण जशी कणिक मळतो तशीच मळून घ्यायची. अति सैल नाही किंवा अति घट्ट अजिबात मळून घ्यायची नाही. अति सैल झाली तर पराठे नीट लाटता येत नाहीत आणि जर कणिक घट्ट मळली गेली तर सर्व सारण बाहेर येतं. आता झाकून ठेवले कणिक मी, तोवर इथे मी बटाटे कुस्करून घेते. तर बटाटे मी आधीच उकडून घेतले होते. आत्ताची जी ही रेसिपी दाखवते ती लहान मुलांच्या पराठ्यासाठी दाखवते. लहान मुलं खूप काही तिखट खात नाहीत, त्याच्यामुळे त्यांना अगदी सपक आणि चवीलासुद्धा छान लागेल असा हा पराठा आहे. बटाटे कुस्करून झाले की त्यामध्ये मीठ, हळद, थोडासा आमचूर पावडर किंवा चाट मसाला, अगदी थोडासा मसाला घालून घेतला आहे मी, कोथिंबीर घालून घेतली आहे आणि या इथे प्रोसेस्ड चीज जे आपलं असतं रेग्युलर ते घालून घेतलं आहे. याऐवजी पनीर वापरलं तरीसुद्धा चालेल, पण चीजने अजून टेस्ट येते. आता काही वेळानंतर आपली कणिकसुद्धा व्यवस्थित मुरलेली आहे, ती आधी मळून घ्यायची तेलाचा हात लावून. जितकी व्यवस्थित कणिक मळली जाईल तितके पराठेसुद्धा लाटण्याला स्मूथ असतात आणि फाटत नाहीत जास्त. त्यामुळे कणिक आधी व्यवस्थित मळून घ्यायची आणि पोळीपेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे, अति मोठा घ्यायचा नाही, नाहीतर मग पीठ जास्त सारण कमी असं होतं. ते इथे अशा प्रकारे वाटी करून घेतली आहे मी आणि बऱ्यापैकी त्यात मावेल इतकं सारण भरून घेतलं आहे, म्हणजे खूप सारण भरलं आहे. आता हाताने फ्लॅट करून घ्यायचा गोळा, म्हणजे सारण जास्त बाहेर येत नाही आणि सारण बाहेर येते असं वाटलं तर सुक्या पिठाचा हात लावायचा. गरमागरम तव्यावरती व्यवस्थित शेकवायचं. तर मी पराठे शेकवताना नेहमी तेलावर शेकवते आणि खाली उतरलं की त्याच्यावरती तूप किंवा बटर लावते किंवा चीज टाकते. आता मोठ्या माणसांसाठी जो आपण तिखट पराठा बनवणार त्यासाठी मी इथे आलं, लसूण आणि मिरची तेलात परतून घेतलं आहे. बटाटे व्यवस्थित शिजलेले आहेत आणि ते पाणचट नाही झाले, त्याच्यामुळे मी ही पेस्टच परतून यात टाकून घेतलेली आहे. जर बटाट्याला पाणी सुटलं असेल तर पेस्टबरोबर बटाटे परतून घ्यायचे. यामध्ये हळद, मीठ, धणे जिरे पावडर, आमचूर पावडर किंवा चाट मसाला, कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे सर्व एकजीव करायचं. तर मी आलं लसूण पेस्ट कधीही कच्ची टाकत नाही पराठ्यांमध्ये, ती तेलावरती परतूनच टाकते, त्याच्यामुळे एक वेगळी टेस्ट येते आणि खूप चविष्ट लागतात. त्यामुळे नेहमी परतूनच घ्या. पराठे बनवण्याचे हजार प्रकार आहेत, जसं वाटी करून मगाशी भरलं सारण तसं इथे पोळी लाटूनच सारण भरून घेतलं आहे, फ्लॅट करून नंतर लाटून घेतलेत. आपल्याला ज्या पद्धतीने सोपे वाटत आहेत त्या पद्धतीने आपण पराठे लाटून घ्यायचे. तेलावर शेकवून खाली उतरल्यावर तुम्हाला तूप किंवा बटर किंवा चीज जे काय हवं आहे ते याच्यावर घालून गरमागरम पराठे दह्याबरोबर वगैरे सर्व करायचे किंवा लोणच्याबरोबर सुद्धा छान लागतात.
तर या प्रकारे तुम्ही कधी पराठे ट्राय केले नसतील तर नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.